अरबाजची कथित गर्लफ्रेंड प्रेग्नंट आहे, काय आहे प्रकरण? चला तर जाणून घेऊयात. bigg boss मराठीच्या घरात पहिल्याच दिवसापासून arbaz patel आणि nikki tamboli यांच्या प्रेमाचे वारे वाहताना पाहायला मिळाले होते. पण त्यानंतर दोघांच्याही नात्यात दुरावा आल्याचंही पाहायला मिळालं. आदळआपट, रडारडीनंतर पुन्हा दोघांमध्ये पॅचअपही झाल्याचं दिसून आलं. आता याच दरम्यान अरबाजच्या कथित गर्लफ्रेंडच्या चर्चा देखील रंगल्या. leeza bindra असं अरबाजच्या कथित गर्लफ्रेंडचं नाव असून leeza Dubai स्थित मॉडेल, कंटेंट क्रिएटर आणि इन्फ्लुएन्सर आहे. मात्र आता अरबाजबद्दल एक नवीन खुलासा समोर आलाय, जो सध्या चर्चेचा विषय ठरतोय. अरबाजने भाग घेतलेला splitsvilla या मालिकेतील सहस्पर्धक नायरा आहुजाने त्याच्याविषयी एक मोठा खुलासा केलाय. विशेष म्हणजे अरबाज जेव्हा splitsvilla या कार्यक्रमात सहभागी झाला होता त्यावेळी त्याचं नाव नायरासोबत जोडलं गेलं होतं. या शोमध्ये अरबाज आणि नायरा आहुजा हे दोघंही पार्टनर्स होते. नायराने टेलीचक्करला दिलेल्या मुलाखतीमध्ये अरबाजवर अनेक आरोप केले आहेत. नायरा म्हणते, अरबाज आता जे निकीसोबत करत आहे ते त्याने याआधी माझ्यासोबत करण्याचा देखील प्रयत्न केला होता. अरबाजला असं वाटतं की ज्या मुलीवर त्याची नजर पडेल ती मुलगी त्याची, मग तो तिच्याबद्दल पॉझेसिव्ह होऊ लागतो. हे मात्र सगळ्याच शोमध्ये तो करत असतो. मात्र प्रत्यक्षात निकी त्याच्यासोबत गेम खेळते. अरबाज आणि त्याची कथित गर्लफ्रेंड लीजाबद्दल बोलताना मोठा खुलासा करत नायरा म्हणाली की अरबाज लीजाबद्दल खूपच पॉझेसिव्ह आहे. त्याने तिला पूर्ण कंट्रोल केलंय. तो तिला काम करू देत नाही, तिला कुठेही जाण्यासाठी तो रोखतो. त्याने तिचा पेहराव देखील बदलायला लावलाय. अरबाजच्या गर्लफ्रेंडबद्दल बोलताना नायरा म्हणते, अरबाजची girlfriend leeza bindra देखील ड्रामा क्वीन असून कधी ती अरबाजचा शोमधील प्रेम प्रकरण हे गेम प्लॅन असल्याचं सोशल मीडियावर सांगते, तर कधी अरबाज जे करतोय ते चुकीचं असल्याचं सांगते. कधी ती अरबाजची गर्लफ्रेंड असल्याचं सांगते, तर कधी तीच अरबाजसोबत लग्न झाल्याच्या बातम्या पसरवते. तर नुकतेच मला काही मेसेजेस आले ज्यामध्ये ती अरबाजकडून प्रेग्नंट असल्याचंही सांगण्यात आलं आहे. हे दोघंही ड्रामेबाज असून शोमधून आल्यानंतर दोघेही पुन्हा एकत्र येतील आणि निकी आणि मला मूर्ख ठरवलं जाणार, असं वक्तव्य नायराने या इंटरव्ह्यूमध्ये केलंय. तर मग bigg boss मराठीमधल्या अरबाजच्या गेमबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.